सापाला पाहून चांगल्या चांगल्यांची बोलती बंद होते, पण महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यात राहणाऱ्या एका महिलेनं आतापर्यंत 51,000 सापाला पकडून त्यांना जीवनदान देण्याचं काम केलंय.
सापाला पाहून चांगल्या चांगल्यांची होते बोलती बंद, पण महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील राहणारी एक महिला हिने आतापर्यंत 51,000 सापाला पकडून नवीन जीवदान देण्याचं काम केलंय. सापाला पकडणाऱ्या या महिलेला लोक सर्पमित्र दिदीच्या नावाने ओळखतात. वयाच्या 12 वर्षापासून सापाला पकडण्याचा छंद असणाऱ्या या महिलेचं नाव आहे वनिता बोराडे. हजारो सापाला पकडणाऱ्या वनिता या मोठमोठ्या विषारी सापाला काही क्षणातच पकडून घेतात. मात्र आतापर्यंत 51,000 पेक्षा जास्त सापाला पकडल्यानंतरही त्यांना आतापर्यंत एकाही सापानं चावा घेतला नाही की जखमीही केलं नाही. आपल्या अनुभवाच्या बळावर वनिता यांनी कित्येक वेळेस आपल्या मोबाईल फोनच्या उजेडाने मनियार सापासारखा जहरील्या सापांना पकडलाय. तसेच सापाला जीवदान देण्याचं काम करणाऱ्या वनिता यांना सरकारकडून कित्येक वेळा प्रोत्साहित केलं गेलंय. त्यांच्या कामाबद्दल वनिताचं म्हणणं, आजपासून 35 वर्ष अगोदर सर्पमित्र हे शब्दांची ओळख नव्हती, तेव्हापासून त्या साप पकडण्याचं काम करतायत. या संदर्भात बोलताना त्या म्हणाल्या की अनेक लोकांना वाटतं की मी जादूने या सापांना पकडते, मात्र त्यानंतर वेळोवेळी लोकांना माझं काम समजायला लागलं आणि मग ते मला सर्पमित्र दिदी म्हणायला लागले. शहरात ज्यांना साप दिसतो तो लगेच फोन करून त्याची माहिती मला लगेच देतात. स्थानिक लोकांचं मत आहे की साप पकडण्याच्या वेळेस वनिता कोणत्याही प्रकारच्या अवजाराचा वापर करत नाही. वनिता सर्प पकडल्याच्या नंतर त्यांना कुणालाही देत नाही, तर त्याला जंगलात सुरक्षित सोडून देते. पर्यावरणाच्या आणि शेतकऱ्यांच्या मित्राच्या रूपात सापांना ओळख मानली जाते, तर काही लोक त्यांना विनाकारण घाबरून त्यांना मारून टाकतात. लोकांना सापांच्या प्रती जागृत करण्यासाठी मी हे काम करत असल्याचं वनिता यांनी यावेळी सांगितलं.
महाराष्ट्रामध्ये एकूण सापांच्या 52 जाती आहेत. त्याच्यामध्ये 40 जाती ह्या बिनविषारी आहेत आणि 12 ज्या आहेत त्या विषारी आहेत. त्याच्यामध्ये प्रमुख 4 विषारीमधल्या लोक परिसरामध्ये आढळतात आणि त्या पाली, बेडूक, उंदीर, सरडे हे खाण्यासाठी आपल्या घराच्या आजूबाजूला येतात. आणि आत्तापर्यंत आम्ही 51,000 सापांना पकडून वन विभागाच्या मार्फत जंगलामध्ये सोडलेलं आहे. आणि लोकांमध्ये जे सापांबद्दल गैरसमज आहेत की सापाच्या डोक्यावर, नागाच्या डोक्यावर नागमणी असतो आणि नागमणी हा आत्तापर्यंत आम्ही 51,000 साप सोडलेत, परंतु कुठल्याही सापाच्या डोक्यावर नागमणी बघितलेला नाही आहे. आणि माझं हे ठाम मत आहे की कुठल्याही नागाच्या डोक्यावर नागमणी नसतो आणि हे चुकीचं आहे, गैरसमज आहेत, अंधश्रद्धा आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील एका शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्म घेतलेल्या वनिता बोराडे आपल्या आदिवासी मित्रांसोबत फिरत होत्या. निधीच्या पाण्यामध्ये असलेल्या माशुळ्या पकडता पकडता वनिताने सापाला पकडणं शिकलं. लग्नानंतर पतीपासून मिळालेल्या प्रोत्साहनामुळे वनिताने आपल्या छंदाला प्रोफेशनल बनवलं. खंबीर विचार आणि अनुभवाने चालत्या वनिता सापांना पाहूनच तो जहिरला आहे की खतरनाक असल्याचा अंदाज व्यक्त करतात. प्रतिनिधी देविदास खनपटे, NTV news, Buldhana.